हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप छान स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि आता सईला मला टिफिन करून रेडी करून स्कूलला पाठवायचं आहे. तर माझं म्हणजे बऱ्यापैकी झालेलं आहे आणि इथं माझं चाललेलं आहे पाऊस पाहता पाहता एन्जॉय करत चाय प्यायचं. आणि आता हे पाहू शकता, गॅलरी पण थोडीशी छोटी आहे ना, ती पण खराब झाली, ती पण मला धुवून काढायची आहे, कारण श्री दिवसभर तिथं खेळत असतो त्याच्यामुळे. आणि चला मग आता चहा पिता पिता आपण थोडंसं काम करून घेऊयात. आणि बघा, हे सगळे झोपले तिथं, झोपले तर ते उठूस्तपर्यंत थोडं काम करून घेऊयात. आणि चला आता गॅलरी धुवून काढली मी. गॅलरी धुतली की श्री लगेच उठला. सगळ्यात पहिल्यांदा तर आमच्या श्रीला उठायचं असतं, बाकीचे नंतर उठतात. तर चला गॅलरी धुवून काढली मी इथंच. आणि कारण सकाळ खालचे ज्या मॅडम आहेत आमच्या, लगेच जर पाऊस नसेल तर लगेच वरती येतात, कोण पाणी टाकतंय पाहण्यासाठी. तर मी पाऊस असतानाच गॅलरी धुवून काढली, मग काय ती येणार नाही वरती. त्याचबरोबर सकाळ सकाळ कपडे पण मशीन लावले होते, एक गोदडी आणि बेडशीट. आणि श्रीने बघा सकाळ सकाळ काय केलं. मी इकडं काम करूस तोपर्यंत श्रीने लिपस्टिक घेतली, पूर्ण लिपस्टिक खराब करून टाकली.
काय केलं? हा? अगं, चांगली लिपस्टिक होती, ती खराब करून टाकली.
आणि सगळ्या घरामध्ये पूर्ण म्हणजे एवढी महागाची लिपस्टिक पूर्ण त्यांनी वाटोळं केले.
तू त्याच्यापाशी बसली होती ना, काय करत होती?
एवढं सकाळ सकाळ उठून मी म्हणलं काय करतो, शांत पाहायला गेले तर घरामध्ये त्यांनी पूर्ण लिपस्टिक लिपस्टिक करून ठेवली होती तोंडाला, हाताला आणि बाकी पण तिकडं फरशीला वगैरे लावलेली दुसऱ्या रूममध्ये.
मला येऊन सांगते मम्मा.
असं इथं पण लावली थोडीशी.
मम्मा. हा.
हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला बनवायचं आहे, डायरेक्ट मी आता किचनमध्ये आहे आणि सेजूला स्कूलमधून आणले, ते लगेच आल्याला विचारलं तिने, मम्मा आज क्या बनाओगे? कारण सकाळीच तिने सांगितलं होतं की पास्ता बनवणार आहे. स्कूलमध्ये मना केलं होतं पास्ताला आणि तर मी घरी बनवते पास्ता. तर मी आज क्वांटिटी थोडी जास्तच घेतली पास्ता बनवायची. इकडं मी चहा ठेवते आणि ते पास्ता बनवून घेते. पास्ता आपल्याला आज तिखट न बनवता व्हाईट पास्ता बनवायचा आहे. तर चला बघूयात कसा बनवायचा ते. तर चला कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला पहिले आणि ते गरम झालं की आपल्याला टाकून घ्यायचं. पास्ता टाकून घेतला. आता आपण त्याला झाकण लावून, म्हणजे झाकण लावून शिट्ट्या वगैरे नाहीत करायचे आपल्याला, नॉर्मल त्याचे रिंग काढून झाकण लावायचं आहे. त्याच्यानंतर तो शिजून झाला, एक म्हणजे 10 मिनिटात शिजून होतो पास्त्याला, पण लय वेळ लागत नाही आणि जास्त पण शिजवायचा नाही. नंतर आपल्याला आणखी चहा बनवते. आता इकडं टाकलेला आहे पास्ता, ते शिजायला ते थोडं तेल आणि मीठ टाकले आणि इथं पाहू शकताय साखर थोडी टाकली होती अजून. आता चहा पावडर टाकून मस्त चहा उकळून घेऊयात. आणि इथं मूग टाकलेत मी परत भिजायला, मूग आणि हरभरे. हरभरे थोडे कमी पडले, त्यांना सांगितले आणायला, कारण दोन्ही क्वांटिटी थोडी हरभऱ्याची आज कमीच झाली. तर आता घेऊया चहा.
मुलींना आता जास्त व्हेजिटेबलचं आवडत नाही आहे, तर मी फक्त एक कांदा आणि 2 शिमला मिरची घेतल्यात, ते आता कट करून घेते आणि चीज घेतलं. तर बाकीचे प्रोसेस तुम्हाला नंतर दाखवते. कट करून टेबल कट केल्या, पहिला चहा घेते माझा, नंतर मग पास्ता पण शिजलेला आहे आपला. लसूण आणला तर नेसायला ह्याने दिला वतूर. आता ह्याला गरम आहे. हाय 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 ना बाबू, हा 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 हाय म्हणा, हाय म्हण. कसं चित्ता बसतो. आणि सकाळी कसं कुणी मग अशी लिस्ट ही केली बघितलं, पूर्ण लिस्टीपचा एक खराब करून टाकला. हे हात सगळे गंदा. जा दीदी मला दूध दे, सयू त्याला दूध दे बाळा. मी तुला ग्लासमध्ये दिलं ना, काचाचा ग्लास आवडतो ना तुला? तू 2 मिनिटात किती 2 फोडले, सेम असेच ग्लास होते, 2 फोडले, एक काचाचा फोडला, कप फोडला. जातो आणि स्वतः सगळे काढून आणतो आणि खुडीत बसतो, समोर आणून फेकून देतो. म्हणजे हे मम्मा ये लेके क्या बॅग, इतना बदमाश हो गया ये. आणि असं उरलेलं लास्टच देतो फरशी वतून, फरशीवर गादीवर. आज तर लाईट गेली त्याच्यामुळे थोडं बाहेर बसतो तिकडं गॅलरीमध्ये. गॅलरी म्हणजे रूमच्याच आतमध्ये आमची गॅलरी छोटीशी. झालं का बघू? आहे थोडंसं राहिले बाबू, पिले. ए पिलू पी ना, राहू दे. नंतर येईन पहिला 2 मिनिटांनी परत. सगळं आपण कट करून घेतलंय. आता हे माझ्याकडं ह्याचे बारीक हे केलेलं नाहीये मिरी, हे तर आपण बारीक कुटून घेऊयात असेच वाटीमध्ये. असं कढईमध्ये गरम झाली होती त्यात मी टाकलेलं आहे तूप, बटर पण टाकू शकताय. आणि आता लगेच मी लसूण टाकून घेते. लसूण टाकलेलं मला आवडतं, काहींना आवडत नाही किंवा काही जण टाकतच नाही, पण शक्यतो आम्हाला आवडतं. त्याच्यानंतर कांदा, तुम्ही प्लेनही बनवू शकता, कोणती व्हेजिटेबल वगैरे न टाकता. शिमला मिरची आपल्याला जास्त नाही, हलका हलका परतून घ्यायचं आहे. पण गेली आमची आणि सगळंच माझी मोबाईलची चार्जिंग पण खूप कमी. तर मी तर टाकते पाणी, कांदा वगैरे परतलेला आहे, ते उकळलं की लगेच मला इथं नाही का उकळायच्या आधीच मी इथं टाकणार आहे मैदा आणि लगेच मिक्स करून घेणार आहे. मैदा टाकून घेऊया. मैदा मी पहिलाच लालसर भाजून घेतलेला आहे, टाकलेला आहे. लगेच मिक्स करायचं नाही तर गाठी वगैरे होतात. दूध पण टाकणार आहे, तुम्ही मलाई पण टाकू शकता, थोडं जास्तच टाकते. आणि पातळ बनवायचं आहे, थोडासा घट्ट ठेवायचा नाहीये. आता कंटिन्युअसली आपल्याला फिरवत राहायचंय. जस्ट 2 मिनिटात रेडीच होईल. आता ही काळी मिरी बारीक केली होती मी, जास्त नाही टाकत, थोडीच टाकली, ते पण मिक्स करून घेऊयात. आता शिजवूयात आपण. यात आपल्याला टाकायचं आहे पास्ता. पास्ता टाकला आपण कढईमध्ये. आता आपण टाकूयात खूप सारं चीज टाकून घेऊयात. आणि सगळ्यात मस्त म्हणजे दिदू श्रीला पाणी दे बाळा. तर हा तिखट नाही तोपर्यंत श्रीला काढून ठेवलेला आहे मी थोडासा. आणि आता त्याच्यात बाकीच्यामध्ये थोडंसं तिखट टाकून घेणार आहे.
महत्वाचं म्हणजे तिखट टाकून घेते.
माझ्याकडे चिली फ्लेक्स नाही आहे म्हणून मी.
साईडला मी श्रीसाठी काढून ठेवलाय.
कसं होय, लेकरं नसल्या कसं वाटतं ना, एकदम असं काहीतरी हरवले हरवल्याने वाटतं सोबत. आज तर श्री पण नाही. पाय पुसण्या नाही घ्यायचं.
बाहेर असं काही विशेष नव्हतं आणायचं, पण थोड्याफार घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू आणायच्या होत्या.
बसायचं बघूयात ना आपण तिथं भेटतंय.
आणि जे आणायचं होतं ते तर आम्ही काही घेतलंच नाही. दुसरंच गेलं न डीमार्टला, एकतर उशीर झाला आम्हाला. ज्या टायमिंगला जायचं होतं 12-12:30ला, तर आम्हाला फार 1:30 वाजली जायला, कारण सईला पण ट्युशनला वगैरे जायचं असतं ना त्यामुळे. आणि एक डब्बा घेतला, पण तो डब्बा खाली आल्यानंतर कळालं की त्याला जे बिल असतं त्याच्यावर ते बिलच नव्हतं लिहिलेलं.
असं नाही हो का, एवढं पाहिजे याच्यात आहे
पुन्हा मी तो वापस केला. पण ते मला तिथं पुढे गेल्यानंतर एक पातेलं आवडलं, खूप मस्त असं ब्लॅक कलरचं पातेलं होतं, ते घेतलं मी. आणि ते पण तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये पुढं. तर बरंच काय काय वस्तू घेत घेत जे पाहुणे वगैरे आल्यानंतर त्यांना जेवताना बसण्यासाठी एक हे घेतलेलं आहे, पाहू शकताय. मी तुम्हाला दाखवते मी जेवढ्या वस्तू आणल्या तेवढ्या. मी गावी गेल्यानंतर सगळे नाही का जे घरातले फडके पुसायचे ते पत्ता नाही कुठं गायब झाले, का ह्यांनी कुठं टाकले, टाकून दिले का डझीने टाकून दिले माहीत नाही. तर ते नव्हते म्हणून मी ते आणले सगळे, 2-4 फडके आणले, गाडी पुसायला पण आणले. त्याचबरोबर मला घरी वापरण्यासाठी फुल पॅन्टी आणल्या. त्याचबरोबर हे पातेलं मला खूप आवडलं, मग मी फक्त हात लावला, ते म्हणले तुला पाहिजे असेल तर घे. मग मी लगेच घेतलं ते, कारण मला घ्यायचं होतं, असं चहा वगैरे बनवताना छान वाटतं. आणि सईसाठी टी शर्ट लगा, सईने सांगितलं माझ्यासाठी बरेचसे टी शर्ट घेऊन ये, तर सईसाठी मी टी शर्ट आणायला गेले. आणि सईला तर 2च टी शर्ट आणले, पण सईला शेजूला 2-3 टी शर्ट पॅन्टी वगैरे आणलं, तिला पण हाफ पॅन्टी घरी घालण्यासाठी. आणि हे बसायला मी घेतलेलं आहे, मस्त आहे, एक नंबरच, मला खूप आवडलं ते बसायचं, कारण पाहुणे वगैरे आल्यानंतर जेवताना बसण्यासाठी मी ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा लॅम्प घेतला, हा लॅम्प खूप छान आहे, तुम्हाला दाखवते त्याचा व्हिडिओ परत.
मेरे को गाइस,
तर तुम्ही हे पाहू शकता टी शर्ट, श्रीसाठी शर्ट आहेत.
ये देखो मेरे लिए सुंदर सुंदर ड्रेस है, मेरे कलरफुल है.
तर हे बघा एकदम कलरफुल वाले शर्ट मागवले, 4-5 शर्ट आहेत हे आणि खूप मस्त आहेत.
छान आहे, पण येईना ना श्रीला, खूप मस्त आहे.
पण काय आहे ना, घातल्यानंतर श्रीला नाही का पोटात खूप जास्त टाईट होतं, तर त्याच्यामुळं ह्यांना काही माप काही कळालंच नाही.
साईज कमी, 1 ते 2 वर्षाची, पण श्रीला बिलकुल येत नाही. तो 1.5 वर्षाचा आहे, त्याला येत नाहीये.
म्हणजे माप तर बरोबर आणलं, पण श्री थोडासा हेल्दी असल्यामुळे त्याला ते येत नाहीये सध्याला.
चलो वापस करूयात.
तर आता काय करावं ते समजत नाहीये आणि कुणाला द्यायला पण नाही, कारण आमच्या घरात सगळ्यात श्रीच छोटा आहे.
हा
तर ही एक कपूरदानी मला खूप दिवसापासून डोक्यात होती घ्यायची घ्यायची, कारण लॅम्प पण होतो आणि ह्याच्यामध्ये कापूर टाकला ना वरती, तुम्हाला दाखवते मी आत्ता करून.
<laughs> हो डान्स कर ना आता, डान्स कर.
तर पहिलं तर ह्याच्यामध्ये काय केलं मी, ते जोडून घेतलं आणि त्याच्यामध्ये कापूर टाकला. तर पाहू शकता, ह्याच्यामध्ये कापूर टाकल्यानंतर ते गरम होतं आणि कापूरचा वास नाही का पूर्ण घरामध्ये एकदम सुगंध असं सुटतो. आणि लाईट बंद केलं, रात्री आपल्याला खूप छान असा कलरफुल लाईट वगैरे झोपल्यानंतर लावायला पण बरं पडतं. तर हे दोन्ही काम हे करतं आहे, एकच नंबर आहे, मला खूप आवडलं. आणि बरेच दिवसापासून माझ्या डोक्यात होतं हे घ्यायचं, पण मला काही दिसलंच नाही कधी मॉलमध्ये. पण आत्ता गेल्या गेल्याच खूप सारे दिसले आणि हे एकदम युनिक वाटलं, त्याच्यामुळे घेतलं. चला, आता संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे. कापूर वगैरे लावला आणि बाहेर श्रीला घेऊन थोडंसं फिरायला गेले. म्हणलं येऊस्तोपर्यंत मस्तपैकी घरात वास वगैरे सुटत. ते फक्त जास्त नाही, 5 मिनटंच करायचं आपल्याला आणि नंतर बंद केलं तरी चालतं, कारण वास खूप खूप वेळ राहतो त्याचा आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी पण राहते त्याने.
श्री,
तर त्यामुळे मी ते लावलं. आणि चला आता श्रीला घेऊन थोडंसं बाहेर फिरते, कारण पाऊस नुकतंच येऊन गेला आणि घरात जास्त गरम होते, तर बाहेर जरा छान वाटतंय.
तू पळतो वय, पळ पळ.
श्रीला जसं काय मी खाली नेऊन सोडलं पार्किंगमध्ये, तो असा त्याने रस्ता धरला त्याच्या मनानेच. त्याला माहिती आहे मम्मा आता इथंच राऊंड मारणार आहे, तर त्याच्या मनानेच तो पळत पळत गेला. आणि जिथे जिथे खड्ड्यात पाणी असतं ना, तो तिथे तिथे जाऊन उड्या पण मारतो आणि सगळे शूज वगैरे पॅन्ट खराब करतो.
ए मम्मा वाल्या बच्चा, ए मम्माच्या बच्चा, खरं का खरं लय पळतो तू तर.
आणि त्याला नको म्हटलं की खाली लोळायला लागतो, त्याच्यामुळे त्याला जे करायचे ते करून देते मी आणि घरी गेल्यानंतर पुन्हा त्याला आंघोळ घालते. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.